सर्वांना नमस्कार. आई, त्यांनी रिपीट करायचे ना ह्यांनी. मुलांनो, मी जे शब्द बोलीन, मी थांबल्यावर ते तुम्ही रिपीट करायचं आहे. हात सगळ्यांनी असा पुढं घ्यायचा आहे. आई, आजपासून तू माझी जिजाई आणि मी तुझा शिवबा होणार. भरपूर अभ्यास करून मीही माझ्या करिअरचे आणि तुझे नाव लावून अभिमानाने मिरवणार. मातृनाम प्रथम. धन्यवाद. आता मीच आहे ना? काय आता कोण आहे? हा.
नाही, तुम्हीच दादा, तुम्ही मनोगत पूर्ण, तुमचं मनोगत पूर्ण करा. हां.
विधिमंडळातील माझे सहकारी आणि आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमरावजी तापकीर, आपल्या शहराचे माजी महापौर आमचे सहकारी दत्तात्रय धनकवडेजी, आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे संकर्षण स्मिता गिरीश कराडेजी, त्याचबरोबर शीतल नलिनी आदगौडा पाटीलजी, उज्ज्वलाताई विमल शीतल पाटीलजी, हर्षवर्धन उज्ज्वलाताई शीतल पाटीलजी, सुभाषराव पाटील, प्रकाशराव कदम, वर्षाताई तापकीर, राणी भोसले, अश्विनी भागवत, युवराज बेलदरे, वसंत कड, संतोष फरांदे, सागर भागवत, बाबूराव चांदेरे, रायबा भोसले, ओंकार धनकवडे, योगेश शेलार, विवेक भरगुडे, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, प्रतिष्ठित पुण्यनगरीतले नागरिक, यशवंत क्लासेसचे उपस्थित असणारे सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, सगळे माझे या क्लासेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार मित्र, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर मी अनेक कार्यक्रम माझ्या आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये गेलेलो आहे, पण आज एक आगळा वेगळ्या कार्यक्रमाला दत्ता धनकवडेंनी मला इथं बोलवलं. यशवंत क्लासेस आणि राष्ट्रशक्ती प्रतिष्ठानच्या तर्फे मातृदिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मातृनाम प्रथम आईसाठी एक अविस्मरणीय सोहळा अशा प्रकारचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे.
मला पहिल्यांदा सांगितलेलं होतं की 8:30 वाजता या, नंतर माझ्या प्रायव्हेट सेक्रेटरीने सांगितलं की आपल्याला 9पर्यंत जायचं. ही गोष्ट खरी आहे की मी वेळेला महत्त्व देणार आहे, कारण आमचा वेळ जसा महत्त्वाचा असतो तसंच समोरच्या बसणाऱ्या शेकडो हजारो लोकांचा पण वेळ तितकाच महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळं वेळेचं पालन हे सर्वच क्षेत्रातल्या मान्यवरांनी केलं पाहिजे, अशा प्रकारची माझ्यासारख्या कार्यकर्त्याची प्रथमपासूनची त्या ठिकाणी भावना आहे. आज यशवंत क्लासेस आणि राष्ट्रशक्ती प्रतिष्ठान यांनी दरवर्षी माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी हा कार्यक्रम साजरा होणाऱ्या मातृदिनाच्या पार्श्वभूमीवर आज हा कार्यक्रम मातृनाम प्रथम सोहळ्यासाठी तुम्ही सगळेच विद्यार्थी विद्यार्थिनी, माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहात. त्याबद्दल या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने, तुमचा एक सहकारी या नात्याने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत देखील करतो. मातृनाम प्रथम ही आपली सर्वांची संस्कृती आहे. जन्माला आल्यानंतर प्रत्येक मूल जो पहिला शब्द शिकतो तो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तो शब्द आई किंवा मा किंवा अलीकडं मम्मी अशा पद्धतीनं हाच शब्द त्या बाबतीमध्ये असतो. आईबद्दल सगळ्यांनाच प्रेम, आस्था, आपुलकी, आदर असतो आणि महाराष्ट्राची परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे, ही आपल्या बापदाद्यापासून चालत आलेली आहे आणि पुढंही जोपर्यंत जगाचं अस्तित्व राहणार आहे तोपर्यंत ही पुढंही चालूच राहणार आहे. ह्याबद्दल कुणाचंच दुमत असण्याचं अजिबात कारण नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आईच्याबद्दलच्या ज्या काही त्याच्या भावना असतात त्या व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. आईचं मोठेपण तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु ते जाहीरपणे व्यक्त करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम कवी संकर्षण कऱ्हाडे यांच्या उपस्थित आयोजित केलेला आहे. त्याहीबद्दल मगाशी बोलत असताना शीतलजींनी जी काही भूमिका आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेली आहे. यशवंत क्लासेसच्या शीतल नलिनीताई आदगौंडा पाटील, उज्ज्वलाताई विमल शीतल पाटील, हर्षवर्धन उज्ज्वला शीतल पाटील, तसंच त्या क्लासेसमध्ये अनेक माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि आमचे राष्ट्र शक्ती प्रतिष्ठानचे अध्यक्ष माझे सहकारी दत्तात्रय इंदुबाई बबनराव धनकवडे, हे आजच्या ह्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने आकर्षण असलेले कवी, लेखक, अभिनेते आमच्या सासूरवाडीचे आहेत. माझी मराठवाडा सासूरवाडी आणि बाबा मराठवाड्याचाच आहे, त्याच्यामुळं विचारवंत संकर्षण स्मिता गिरीश कऱ्हाडे यांचं तसंच आपल्या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या बद्दल ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचंच मी अभिनंदन त्या ठिकाणी करतो. आणि आजचा दिवस अनेक अर्थाने एक वेगळा आगळा अशा प्रकारचा दिवस आहे. खूप काही तुम्हाला माझ्या आधी सांगण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या मुलांना घडवण्याचं, मुलामुलींना घडवण्याचं काम पण हे यशवंत क्लासेसच्या वतीनं केलं जातं आहे. महाराष्ट्राला मातृशक्तीची गौरवशाली तसं बघितली तर परंपरा, राजमाता जिजाऊ मासाहेबांचं नाव आपण प्रकर्षाने घेऊ शकतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या ठिकाणी घेऊ शकतो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेऊ शकतो, माता रमाईंचं नाव त्या ठिकाणी घेऊ शकतो, राणी लक्ष्मीबाई. या मातृशक्तीपासून सुरू झालेली गौरवशाली परंपरा ही आपल्या पार गावखेड्यात शेतात राबत असणाऱ्या किंवा घरामध्ये कुटुंबासाठी जेवण त्या ठिकाणी करणाऱ्या, शहरात रेल्वे बसगाड्या लटकून कामावर जाणाऱ्या आणि शहराची जी फ्लॅट संस्कृती अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते, त्या मुलाबाळांची काळजी घेणाऱ्या माता भगिनींपर्यंत पोचली आहे. ही महाराष्ट्राची मातृशक्ती, मातृसंस्कृती राज्याची पिढी घडवण्याच्या, सुशिक्षित संस्कारित करण्याचं काम आज करते. पण हे जरी आपण बोलत असलो तरी मी त्यामध्ये हे लहानपणापासनं तर संस्कार झालेच पाहिजेत, पण मोठ्या प्रमाणावर आपल्या भागातले अनेकांच्या आईवडिलांची मुलं किंवा सुना किंवा जावई किंवा मुली ह्या परदेशामध्ये आहेत. जगातल्या वेगवेगळ्या देशात असतील किंवा वेगवेगळ्या भागामध्ये असतील, त्यांच्या मेरिटमुळं, त्यांच्या ज्ञानामुळं त्यांना चांगल्या प्रकारे काही पॅकेज मिळालं असेल, काही संधी मिळालेली असेल आणि ते त्या संधीचा कसा आपल्याला फायदा घेता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न करतात. आईवडील त्यांना आशीर्वाद देतात, हे सगळे परदेशात जातात. पण दुर्दैवाने परदेशात गेल्यानंतर अनेक उदाहरणं अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळतात, ते आपल्या आईवडिलांना विसरून जातात.
काही काही तर उदाहरणं अशी आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. दुर्दैवानी वयोमानाप्रमाणे जर आई किंवा वडील आपल्यातनं निघून गेले तर काही काही जण व्हीसीवरनं इकडं न येता तिकडनंच कार्यक्रम त्या ठिकाणी करतात आणि पुढं आपल्या कामाला लागतात. हे दुर्दैव आहे. मला तर मधल्या काळामध्ये मी काही ठिकाणी बोललो, तुमच्या कदाचित ऐकण्यात आलं असेल, पण मला माहिती नाही. मी राज्य सरकारमध्ये अनेक वर्ष महत्त्वाच्या पदावर काम करण्याची संधी पुणेकरांच्यामुळं, माझ्या सहकाऱ्यांच्यामुळं, मतदारांच्यामुळं मला मिळालेली आहे. आणि एकदा पोलीस ऑफिसर एक जण माझ्याकडे आलेला होता. आम्हाला मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग, राज्यात काय चाललं आहे, कुठं काय घटना घडतायत, शहरी भागात काय चाललं आहे, ग्रामीण भागात काय चाललं आहे, अशा प्रकारचं ब्रीफिंग आम्हाला पोलीस लोक येऊन वरिष्ठ अधिकारी देत असतात. त्याच्यात एका अधिकाऱ्याने मला सांगितलं की दादा, मी मागे मुंबईच्या जो इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तिथं होतो आणि तिथं एक वयस्कर व्यक्ती आलेली होती. त्यांना त्यांच्या सुनेनी आणि त्यांच्या मुलांनी आपण परदेशात चला, त्यांचे पत्नी वारलेल्या होत्या त्या वयस्कर व्यक्तीचे, आणि त्यांचं सगळं अंत्यविधी करून परत जात असताना मुलगा म्हणला की आता कशाला आपण इथं राहायचं आहे, आता आम्ही तिथं सेटल झालो आहे, तिथं घर घेतलेलं आहे, सगळं काही चांगलं चाललेलं आहे, तुम्ही आता इथे एकटं राहण्यापेक्षा आम्हाला असं वाटतं की तुम्ही आमच्याबरोबर त्या बाबतीमध्ये यावं आणि आपण जाऊया, इथली प्रॉपर्टी आपण विकूया. तुम्हाला माहिती आहे की इथल्या बंगल्यांची किंमत पूर्वी आईवडिलांनी बांधलेले बंगले अलीकडच्या काळामध्ये काय करोडो रुपयेमध्ये विकले जातात, ते विकला आणि नंतर त्यांना घेऊन ते मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर बोर्डिंग कार्ड काढतो, तुम्ही इथं बसा, त्यांची बॅग जवळ ठेवली, ह्या नवरा बायकोनी स्वतःच्या बॅगा टाकल्या, बोर्डिंग कार्ड काढलं, सगळं काही गेलं, विमानामध्ये बसले, निघून गेले. वडील तिथं थांबलेत, आता मुलगा येईल, आता सून येईल बोलवायला, आता मुलगा येईल. शेवटी थोडंसं वयस्कर माणूस बघितल्यामुळं तो ऑफिसर तिथं गेला, बाबा तुम्ही का थांबलाय, बरेच वेळा 3-4 तास झाले. ते म्हणले नाही, माझे सून आणि मुलगा त्या तिकीट काढायला काहीतरी गेले, त्यांना काय माहिती तिकीट काढायचं, बोर्डिंग कार्ड काढायचं काय. आणि नंतर पोलीस ऑफिसरनी माहिती घेतल्यानंतर कळलं की ते 1.5 तासापूर्वीच विमान टेक ऑफ झालेलं आहे. त्यांनी पद्धतशीरपणे ते वडिलांनी कमवलेल्या कमाईचे सगळे पैसे घेऊन नवरा बायको तिथं निघून गेले, आईचा अंत्यविधी केला आणि वडिलांना तिथं सोडून दिलं. अलीकडच्या काळामध्ये नाईलाजास्तव आम्हा सहकाऱ्यांना वृद्धाश्रम काढावे लागतात. आम्हाला पण ते वाईट वाटतं, परंतु शेवटी समाज त्याच्यामध्ये पाची बोटं सारखी नसतात आणि त्याच्यातून मग तिथं वृद्धाश्रम काढले जातात.
ज्या सहकाऱ्यांनी काढलेला आहे तिथं जास्तीत जास्त सुविधा मला कशा देता येतील ह्याबद्दलचा प्रयत्न माझा चालू असतो. मागं देखील सरकारमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम काढण्याचा एक निर्णय झालेला होता, तोही तुमच्या ऐकण्यामध्ये असेल. परंतु अशा प्रकारच्या गोष्टी ह्या अलीकडे घडतायत आणि त्याच्यामुळं हे जे काही आजचे कार्यक्रम होत आहेत ह्या कार्यक्रमावर त्या आईनं त्या मुलावर किंवा त्या मुलीवर आज पण खूप जणांचं आपण कौतुक केलं, अभिनंदन केलं. कोण स्पोर्ट्समध्ये मेरिटमध्ये आलेत, कोण अभ्यासामध्ये मेरिटमध्ये आलेत, कोण 90%, 95%, 94%, 96% अशा प्रकारचे मार्क्स आहेत. मी अनेकांना पुरस्कार देत असताना विचारत होतो, बेटा किंवा बेटी तू काय पुढं करणार आहेत? बहुतेक जण इंजिनियर सांगत होते, एखाद दोन जणांनी सांगितलं आम्ही डॉक्टर करू इच्छितोय. असं वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आईवडिलांच्या ह्या अशा यशवंत क्लासेस आणि बाकीच्या सगळ्या इथं बसणाऱ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनामुळं एक जिव्हाळा, आपलेपणा, प्रेम ह्याच्यातून निर्माण होतं. परंतु काही काही बाबतीमध्ये थोड्याशा वेगळ्या घटना घडतात. परदेशामध्ये तर बघितल्यानंतर आपण तर आश्चर्यचकित होऊन जातो, अशा प्रकारे ते पालक लोक आपल्या पाल्यांशी वागत असतात. तसं बघितलं तर आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आम्ही ज्यावेळेस चांद्यापासून बांद्यापर्यंत काम करण्याचा प्रयत्न करत असतो, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहेत, बाकीचे आमचे सगळे सहकारी त्याच्यामध्ये राज्याच्या भल्याच्या करता काम करत असतात. परंतु हा महाराष्ट्र जर बघितलं तर खऱ्या अर्थाने मातृशक्तीनं घडवलेला आहे. तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण पुस्तकं वाचतो, त्यांच्यावर लिहिलेली लेखकांनी त्यांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी महाराजांना कशा प्रकारे घडवलं, कशा प्रकारे त्यांना स्वराज्य स्थापन करण्याच्या करता एक त्यांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण केली, रयतेचं राज्य निर्माण करण्याच्या करता कशा पद्धतीनं त्यांना सतत संस्कार करण्याचं काम केलं. त्याचबरोबर महाराजांनी पुढं जाऊन हिंदवी स्वराज्याचा त्या आदर्श निर्माण केला आणि तेव्हापासून हा सुरू झालेला मातृशक्तीचा गौरव सोहळा, वंदन सोहळा, कृतज्ञता सोहळा आज आधुनिक स्वरूपात साजरा होतोय. आज कुठलंही छोटं किंवा मोठं नाव घ्या, त्या नावाला घडवण्यासाठी सर्वात योगदान त्यांच्या आईचंच राहिलेलं आहे आणि या आईला तिचा योग्य मान, सन्मान, हक्क देण्याच्यासाठी कागदपत्रांच्यामध्ये मुलांच्या किंवा मुलींच्या नावाच्या समोर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करणारा कायदा आपण आणलेला आहे. आम्हाला खरं तर ह्या गोष्टीला उशीर झाला, कारण आम्ही अनेक वर्ष काम करतोय. पहिल्यांदा आम्ही महिलांना आरक्षण देऊन 33% जागा जर आमची भगिनी चूल आणि मूल चांगल्या प्रकारे सांभाळत असेल तर त्यांना गावची जबाबदारी, तालुक्याची जबाबदारी, जिल्ह्याची, राज्याची किंवा वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका ह्या पदांची जबाबदारी दिली तर ती पण तेवढ्याच सक्षमतेने ती सांभाळू शकते. म्हणून तो कायदा केला. त्यामध्ये आम्हाला सुरुवातीला अडचणी आल्या, काहींनी थोडा विरोध केला, हे काय तुम्ही नवीन आणलंय. 33%च्या नंतर आम्ही 50% कायदा करण्याचा नवीन बिल सभागृहामध्ये पास केलं. तुम्हाला माहीत नाही माता भगिनींनो, माझ्या मुला मुलींनो, की ते पहिलं बिल पास केलं ते मला वाटतं आम्ही लोक 92 साली पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही त्याच मंत्रिमंडळात होतो. साहेब घेऊन गेले, सांगितलं ती पहिली टर्म होती की हे बिल पास झाल्याशिवाय सभागृह संपवायचं नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, त्याच्यावर ते आदेश शिरसावंद्य. मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते सभागृह पहाटे 3:30ला आम्ही संपवलं, बिल मंजूर केलं आणि मग घरी गेलो. आम्हाला भूक लागली, आम्ही काही जेवणाचं थोडंसं काही मागवलं आणि भीमराव आपण बऱ्याचदा लॉबीत बसतो, तसं लॉबीत बसून आम्ही ते आळीपाळीनं जेवण काही त्या सभागृहात बसून बिल ज्यावेळेस असतं, महत्त्वाची बिलं असतात, त्यावेळेस एखाद्याने बोलायला सुरुवात केल्यानंतर त्याचं बोलणं संपेपर्यंत त्याला थांबवता येत नाही, ही पद्धत आहे. आणि त्याच्यामुळं ते बराच काळ चाललं. परंतु आम्ही साधारण 11 साडेअकराला फोन केला वर्षावर आणि सांगितलं, साहेब आज काही होत नाही, अजून बऱ्याच जणांना आपली मतं मांडायची आणि मग बिल अध्यक्ष महोदय याला टाकतील, मंजुरीला टाकतील. साहेब म्हणले, दिवस उजाडला तरी चालेल, आज मला महाराष्ट्राचं महिलांचं बिल मंजूर करून पाहिजे. आणि मग त्या पद्धतीनं आम्ही 3:30पर्यंत थांबलो, ते बिल मंजूर केलं आणि मग घरी त्या बाबतीमध्ये गेलो. सांगायचं तात्पर्य की आपल्या इथं पहिल्यापासून पुरुषप्रधान संस्कृतीचा पगडा आहे. पूर्वीचा काळ बघितला, आता तरी त्या मानाने खूप बदल झालेला आहे. आज मुली शिकायला लागलेल्या आहेत, चांगल्या पुढे येत आहेत. 10वी 12वीचे निकाल बघितले तर आमची मुलं मागच असतात, मुलीच आमच्या पुढं असतात. आम्हाला अभिमान आहे, कारण मुली अभ्यासातच लक्ष देतात, बाकीकडे इकडं तिकडं मुलं जशी लक्ष देतात तसं लक्ष देत नाही. त्याच्यावर साहजिकच मेरिटमध्ये येतात. आणि कुठेही भरती असते तेव्हाही आम्ही बघतो, आता मंत्रिमंडळ आपल्या मंत्रालयामध्ये पण IAS ऑफिसरांच्यामध्ये महिलांची संख्या चांगल्या प्रकारे आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते आणि हे चांगलं द्योतक आहे. ज्या जगामध्ये जिथं महिलांना संधी देण्याचं काम झालेलं आहे ती जगातले देश, राष्ट्र हे पुढं निघून गेली. आणि जिथं आजही महिलांना त्या बाबतीमध्ये थोडीशी सापत्नपणाची वागणूक दिली जाते. ते देश आजही मागासलेले आहेत. हे आपण सहज जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रांच्यावर नजर टाकल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल. आणि त्याच्यामुळं आपण आपल्या मातेला किंवा आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव असलं पाहिजे, ह्या ज्यावेळेस आम्ही निर्णय कॅबिनेटला घेतला, त्याच्याबद्दलची मंजुरी आम्ही त्या ठिकाणी दिली, त्यावेळेस एक वेगळ्या प्रकारचं समाधान आम्हाला मिळालं. काही काही जणं आपल्या वडिलांच्या ऐवजी आईंचं नाव त्या ठिकाणी लावतच होते, तो त्यांचा अधिकार आहे. तशा पद्धतीनं गॅझेट वगैरे ते करून घेतात आणि तसं करू शकतात. पण आता मात्र आम्ही बहुतेक जणं शपथ घेताना पण भीमराव तुम्ही बघितलेलं असेल, त्या स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलां आणि अशा प्रकारे शपथ हे आम्ही मंत्रिमंडळाची शपथ असेल किंवा आमदारकीची शपथ असेल ती घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारची सुरुवात आहे. जेवढं काही आपल्याला आपल्या मातेच्या संदर्भामध्ये, आईच्या बाबतीमध्ये करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमच्या हातात जे असेल ते आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम करू, हे मी आवर्जून या निमित्तानं सांगू शकतो. आज माझ्या अभिनंदनाचा ठराव आणि कृतज्ञता सन्मानिका अर्पण करण्याबाबतचा कार्यक्रम इथं झाला, परंतु अभिनंदन माझं नसून ते माझ्या आईचं आहे, राज्यातल्या कोट्यवधी मातांचं आहे. हे अभिनंदन आमच्या आईंचं आणि राज्यातल्या मातांचं ऋण व्यक्त करत असताना हा सन्मान अत्यंत विनयानं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं स्वीकारत आहे. मला आनंद आहे की पुण्याच्या बालाजीनगर परिसरातलं आपलं यशवंत क्लासेस आणि राष्ट्रशक्ती प्रतिष्ठान गेल्या 4 वर्षापासून हा एक आगळा वेगळा त्या बाबतीमध्ये उपक्रम राबवतोय, त्याबद्दल देखील त्यांचं मनापासून अभिनंदन. इथं माझ्या मुलींची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसते आणि या मुलींना आज शिकवण्याची संधी उपलब्ध आहे, परंतु 200 वर्षापूर्वी या मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता. त्यावेळी याच पुण्यात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली, मुलींची शिक्षणाची सोय केली आणि तिथून सुरू झालेला प्रवास आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. भिडेवाड्यामध्ये आम्ही ते दगडूशेठ हलवाई गणपतीच्या समोर ती जागा आहे, ती आता सरकारने ताब्यामध्ये घेतली. आम्ही अनेक प्रकारचे प्लॅन केले, कारण पुढं पण पिढ्यानपिढ्या मुलींना आणि समाजाला, पुरुषांना, सगळ्यांना कळलं पाहिजे की इथं महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले इथं त्यांनी शाळा सुरू केली. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थिती सुरू केली, खूप काही त्यांना सहन करावं लागलं, ते सांगून मी आपला वेळ घेत नाही, पण त्याचं पुढच्या लोकांना पण आठवण राहावी म्हणून एक चांगल्या प्रकारचं हेरिटेज वास्तू ही आम्ही तिथं बांधतोय, असं देखील आमचं काम सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की नुकतंच आपण सगळेजण TV बघत असता, तुम्ही सगळेजण मोबाईल वापरत असता. आत्ता काही अतिरेक्यांनी पर्यटकांच्यावर, निष्पाप लोकांच्यावर काही कारण नव्हतं परंतु त्यांना संपवण्याचं काम केलं आणि ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यानंतर बदला त्यांचा घेतला पाहिजे, ह्याच्या मागचा मास्टर माइंड शोधून काढून ज्यांनी हे अतिरेकी कारवाई केल्यात त्यांना त्या ठिकाणी संपवलं पाहिजे, अशा प्रकारची भावना तुमच्या माझ्या भारत देशातल्या 140 कोटी जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि ही भावना निर्माण झाल्यानंतर आपण बातम्या बघत होतो, मिसाईल सोडले जात होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, संरक्षण मंत्री आपले राजनाथ सिंगजी, अमित शाह साहेब, सगळेजण मजबूतीनं देशाच्या आपल्या सैन्य दलाला एक त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम करत होते, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम करत होते. जवान पण अतिशय हिमतीनं तिथं लढत होते. आणि हे सगळं बघितल्यानंतर त्यावेळेस आपल्याला बघण्यात आलं असेल, भारताच्या वतीनं कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह या दोन महिला सैन्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या युनिफॉर्ममध्ये मीडियाच्या समोर येऊन सैन्य कारवाईची ते माहिती देत होत्या. त्याच्यामध्ये आमच्यातले काही राजकीय पक्ष, राजकीय कार्यकर्ते कधीकधी चुकीच्या पद्धतीनं बोलतात. परवा ते तुम्ही बघितलं असेल, कोर्टाने पण त्याची दखल घेतली. परंतु कुठंतरी अजूनही काहींच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना आणि मानसिकता आहे, त्याची खंत आम्हाला आहे, ते कुठंतरी आम्हाला वाईट वाटतं. आणि त्यामुळं हे जे काही असे कार्यक्रम यशवंत क्लासेस आणि राष्ट्रशक्ती प्रतिष्ठानच्या तर्फे आणि सगळेच आमचे मान्यवर, मी ज्यांची ज्यांची नावं घेतली त्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं एक नवीन पिढी सुरुवातीपासून त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचं काम केलं जातं. मातृनाम प्रथम आई ह्याबद्दल देखील त्यांच्या मनामध्ये आईच्याबद्दल आत्ता पण गुडघ्यावर त्या बाबतीमध्ये गुडघ्यावर टेकून ती मुलगी आईला ते देत होती. तो एक वेगळ्या प्रकारचा असा आगळा वेगळा कार्यक्रम झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. मलाही पुढं अनेक कार्यक्रम आहेत. खरं तर माझी सुरुवात आज सकाळी पहिली 6:30 वाजता झालेली आहे आणि त्याच्यामुळं मी 2 कार्यक्रम करून इथं आलो आहे. मला आता 10:30ला पुढचा कार्यक्रम आहे. आज बरेच कार्यक्रम आहेत, परंतु दत्तानी खूप आग्रह केला होता. शेवटी ज्यावेळेस आमचे सहकारी अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम घेतात त्यावेळेस आम्ही पण वेळात वेळ काढून तिथं जाण्याचा प्रयत्न करत असतो. आज सकर्षण स्मिता गिरीश कराडेंनी मला सांगितलं की दादा मी असं काम करतो तसं. आता मला माहिती आहे तो अभिनेता पण आहे, लेखक पण आहे, कवी पण आहे, निर्माता पण आहे. नवीन नवीन सतत काही ना काही त्याचं करण्याचा प्रयत्न चालू असतो. आत्ताही त्यांनी नवीन नाटक आणलेलं आहे. मला म्हणला की ना दादा ते नाटक तुम्ही 50वा प्रयोग बघायला जरूर या. म्हणलं आता रोज आम्ही नाटकं करत असतो, तू काय मोठा दिवा लावलाय. पण मी त्याला म्हणलं ठीक आहे, शनिवार रविवारी पुण्यामध्ये जर घेतलं तर माझा शनिवारी किंवा रविवारचा दिवस पुण्यात असतो. मी माझ्या OSDचा आणि प्रायव्हेट सेक्रेटरीचा नंबर दिला आहे. मलाही वाटतं की आपण जावं, जरा नाटक बघावं, पण आमचे बाकीचे उत्साही सगळे सहकारी आम्हाला फुरसतच मिळवून देत नाही. सारखं दादा ही कागद, दादा ती कागद, दादा माझी बदली करा, दादा मला महामंडळ द्या, दादा मला पुढं आमदारकी द्या, मला काहीतरी करा करा. अरे काय करा, तू कर्तृत्वात असलं तर करू, परंतु काही काम करायचं नाही, काही नाही, नुसतं पुढं पुढं करायचं आणि म्हणायचं मला करा, काय करा. जाऊ द्या, गमतीचा भाग जाऊ द्या, नाहीतर आणखीन नाराज व्हायचे. आता निवडणुका पुढं आल्या आहेत. पण ह्याच्यात एक वेगळा कार्यक्रम दत्ता तू आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांनी घडवला, त्याबद्दल मी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, लहानपणी आपली काळजी घेणाऱ्या आईवडिलांची त्यांच्या वृद्ध काळामध्ये देखील काळजी घेणं ही मुलांची मुलींची जबाबदारी आहे. ही जाणीव मुलामुलींच्या मनात आली पाहिजे. समाजात विचारधारेत रुजवण्याची खरोखरीच नितांत गरज आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ती निश्चितपणे रुजेल असा विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं व्यक्त करतो. कारण आता छोटं कुटुंब सुखी कुटुंब, त्याच्यावर कधी कधी काही दोन्ही मुलीच घरात असतात, कधी दोन्ही मुलंच घरात असतात. त्याच्यावर जरी दोन्ही मुली असल्या आणि त्या एक लग्न होऊन कुठा कुणाच्या घरात सून बनून गेल्या तरी आईवडिलांना त्यांनी विसरता कामा नये. मी एक बघितलेलं आहे, जर मुलगी आणि त्या मुलीचं मुलाचं लग्न झालं आणि घरी दुसरा मुलगा नसेल तर ती मुलगी खमकी असली तर ती नवऱ्याला बरोबर वाकवते, माझे आईवडील माझ्याबरोबर राहतील. ते तशा पद्धतीनं मुलींनो तुम्ही राहा. तुमचं कुणाशीही लग्न झालं तरी देखील त्याला सांगा की तुझ्या आईवडिलांना पण तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, त्यावेळेस माझ्याही आईवडिलांना तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, कारण दोघांची ते आईवडील आहेत. अशा प्रकारे तुमची त्या ठिकाणी भूमिका असली पाहिजे, ही भावना व्यक्त करतो. सर्वांना पुढच्या वाटचालीच्या करता मनपूर्वक हार्दिक आणि आपल्या सर्वांची जय हिंद, जय महाराष्ट्र.